विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नागपूरमध्ये अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरेंनी दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांना भेटायला उद्धव ठाकरे यांच्या कार्यालयात पोहोचले. तिथं दोघांमध्ये काही काळ चर्चा झाली. तिथून उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या दालनात दाखल झाले. तिथं उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांशी चर्चा केली आणि विधानसभा अध्यक्षांकडे जाण्याच्या मार्गावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं कार्यालय आहे. तर उद्धव ठाकरेंनी या कार्यालयावरून जाताना त्या दिशेला तोंड करूनही पाहिलेलं नाहीये. दरम्यान उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्षांच्या दालनात असताना तिथे नेमके शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई आणि आशिष जयस्वालही दाखल झाले. मात्र ते लगेचच अध्यक्षांच्या दालनातून बाहेर पडले.
नवे मुख्यमंत्री त्यांचं अभिनंदन, शुभेच्छा आणि त्यानंतर राहुल नार्वेकर जे नवे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की मला एकूण महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारणाची अपेक्षा आहे. ठीक आहे, आम्ही निवडणूक जिंकू शकलो नाही, ते निवडणूक जिंकले, त्यांचं सरकार स्थापन झाले. साहजिकच आहे, साहजिकच आहे या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील ही अपेक्षा आहे. त्या व्यतिरिक्त बाकी ही निवडणूक कशी जिंकले, काय जिंकले, हे जे काय अनाकलनीय प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही जनतेच्या माध्यमातून आवाज उठवत राहणार आहोत.
आज आम्ही दोघांची म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या हाऊसचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांची भेट घेतली. शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि सुसंस्कृत राजकारण हे पुढे चालवावं, पुढची पाच वर्ष एकत्र काम करायचं आहे, महाराष्ट्राच्या हिताचं करायचं आहे, शुभेच्छा दिल्या.
मागच्या पाच वर्षात जेही महाराष्ट्रात घडलं तर त्यानंतर अ, स्वाभाविकच सगळे अ, राजकारणात काही होऊ शकतं असं म्हणतात, पण मला असं वाटतं आता पुढे असं काही होणार नाही आणि अ, याची गरजही सुद्धा नाही.
नाही, लोकशाहीतला हा एक भाग आहे ना. मुख्यमंत्र्यांच्या अ, नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा हाकत हाकला जात असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भेट घेतली असेल.
वो मुख्यमंत्री है देवेंद्र फडणवीस, कोई अब राज्य के व्यक्ति नहीं है, वो राज्य के मुख्यमंत्री है. उनको हम भी मिलते हैं, वो भी मिले हैं, तो उसमें क्या गैर क्या है?